जोराच्या पावसानं प्रभाग पाच मधील नागरिकांच्या घरात पाणी, संसार उपयोगी साहित्य पाण्यात, माजी नगरसेवकांना धरलं धारेवर. सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक पाच मधील हसन मस्जिद परिसरात कालच्या जोरदार पावसामुळे पावसाचं पाणी लोकांच्या घरात शिरून संसार उपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. संतप्त नागरिकांनी माजी नगरसेवक संजय मेंढे व महापालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरलं असून नुकसान भरपाई देण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी केली आहे.
सध्या मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अ, वार्ड क्रमांक पाच, जो महानगरपालिकेच्या इतिहासातील सर्वात निकृष्ट दर्जाचा वार्ड मग म्हणून अगर एखादा पुरस्कार असेल तर या वार्डाला मिळाला पाहिजे, या नगरसेवकांना मिळाला पाहिजे. महानगरपालिकेचे माजी नगरसेवक जे स्वतःला अ, प्रभागात मालक म्हणून वावरतात, त्यांना लोकांच्या अडचणीची थोडीसुद्धा जाणीव नाही आहे. घरात बसून फक्त उडवाउडीची उत्तर द्यायचं, येतो करतो, लोकांचे संसार उद्ध्वस्त होत असते पैकी बी लोकांची समजूत काढण्यात माहीर असलेले महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रभाग पाचमधील, त्यांना जनाची नाही तर मनाची लाज वाटायला पाहिजे. लोकांच्या घरात काल जो जोराचा पाऊस झालेला आहे, त्या पावसात लोकांनी जो व्यापारासाठी आणलेला जो साहित्य आहे त्या साहित्याची नासधूस भिजून साहित्य पूर्ण नासधूस झालेले आहे. त्या लोकांच्या समस्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात महानगरपालिका प्रशासन व मा-, नगरसेवक यांनी बाजी मारलेली आहे. त्यामुळे पुढच्या इलेक्शनमध्ये त्या नगरसेवकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचप्रमाणे, अ, शासनाने त्या लोकांना नुकसान भरपाई देण्याची एक मनापासून विनंती करत आहोत.
या प्रभागाचा सर्वांगीण विकास नाही तर भकास करून ठेवला आहे. तर सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या इतिहासातील सर्वात निकृष्ट दर्जाचा प्रभाग म्हणून कोणता पुरस्कार असेल तर तो देण्यात यावा, अशी घणाघाती टीका शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी केलाय. पुढच्या निवडणुकीमध्ये या नगरसेवकांना त्यांची जागा दाखवून देण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
सांगली मिरज कुपवाड वार्ड क्रमांक पाच मधून बोलत आहे. अ, काल संध्याकाळचा पाऊस जो जोरात आला त्यामुळे कित्येक लोकांच्या घरात रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान पाऊस घुसला आहे. लोकांनी दिवाळीसाठी कपड्याचा माल वगैरे खरेदी केलेला आहे, त्या कपड्याचे भरपूर नुकसान झाले आहे. तर ते तुम्ही त्याचं नुकसान भरपाई करावं आणि पटकन आरोग्य विभाग असून दे नाही तर महानगरपालिका असून दे, आमच्या वार्डात पहिला येऊन भेट दिली पाहिजे. खूप म्हणजे त्याच्यामुळे लोक खूप आजारी पडलेले आहेत आणि ब- औषधं सगळ्यांना चालू आहेत आणि हे इथे येऊन तुम्ही बघायची अशी आमची विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.